Good morning. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. तृषा चालली आहे यांच्यासोबत. मसाला संपला होता, संडे मसाला आणि ते ते आणण्यासाठी. तिची टिफिन बॅग वगैरे सगळं भरून रेडी आहे. आता इथे काय बेडवर आहे त्यांचे कपडे वगैरे, ते सगळं आवरावं लागेल. घरातली सगळी कामं झालेली आहेत. मला फक्त भाजीसाठी मसाला हवा होता. किती छान ऊन पडतंय किचनमध्ये. नेहमी आधी पण दाखवलं तुम्हाला बऱ्याचदा. तर मस्त सूर्यप्रकाश येतो, सूर्य पण दिसत असेल तुम्हाला मस्तपैकी. आणि मुगी बांधलं होतं मी मोडाला, मोड येण्यासाठी. हिरव्या मुगी घरच्या आहेत, तर छान मोड आलेले, त्याला 2 दिवस ठेवलं होतं मी. आता या मुगीचं नक्की काय करू, सुकी भाजी करू की पातळ भाजी करू, काय कळतच नाही. किंवा मोड आलेल्या मुगीचा आहे ना चिला पण छान होतो, मग तृषाला चिला करून देऊ की काय, काय डोकं चालत नाही आहे. आणि मला वांग्याचं भरलं वांगं करायचं आहे, त्यामुळे इथे मसाला काढलेला आहे, अजून काढायचा याच्यात बाकीचं येईल अजून मटेरियल. चपाती भाकरी सगळं रेडी आहे करून. 2-3 आत्ता चहाच्या आणि तृषाला सुक्की मटकी दिली टिफिनला, त्याचं एक भांडं आहे ते घासायचे, कचऱ्याची पिशवी आहे, कचरा टाकायचा आहे. असं काहीशी दिवसाला छान सुरुवात झाली आहे. किचन पण सगळं साफ करून घेतलं आहे, फरशी क्लीन करायची राहिली आहे. कपडे धुवायला कपड्यावाले मावशी येतील आता. भिजून ठेवलेले आहेत मी कपडे, स्वेटर वगैरे इकडं पडलंय सगळं, ते ठेवते नीट. देवपूजा झाली, तृषाने सकाळी सकाळी नमो पण करून घेतलेलं आहे आणि मिलनसोबत आत्ता गेली आहे. धूप लावले, धूप लावलं ना पूर्ण घर पॅक असतं, दोन्ही दार क्लोज असतात, त्याच्यामुळे ना पूर्ण दूर दूर होतं छान घरात. TV लावते आता, मला बोलली की तू कार्टून लावून ठेव. आणि मिलनचं दूध आहे इथे, तृषाचं दूध आहे, टर्मरिक मिल्क तिच्यासाठी, मिलनसाठी प्लेन दूध आणि शेंगदाण्याचा लाडू श्रुतीच्या मम्मीने बनवलेला. असं एक काहीसं खाऊन ती जाती. येईल आता मसाला घेऊन, मग मस्त TV बघत खाते. असं काहीसं चालू असतं तिचं स्कूलला जाईपर्यंत. थंडी फार आहे, तिला स्कूलला जाऊ वाटत नाही, <laughs> उठू वाटत नाही. इतकी फरची पण थंड पडती ना, त्यामुळे मी फरची पण लेट पुसतीये. फार थंड पडती फरची. गरम पाणी घेतलं तरी काही उपयोग नाही, ते थंडच होतं लगेच. हे डोर तर बरेच दिवस झालं मी ओपनच नाही करत, फक्त झाडून ओटा घ्यायचा असलं ना, झाडांना पाणी द्यायचं असेल तरच. कचरा उडून आलाय काहीतरी तिथे काळा. हा शेकोटी करतो आपण इथे बाहेर, त्याचंच असणार आहे ते उडून आलेलं. मिलन पाय पाय गेलेत वाटतं, कारण गाडी इथेच आहे, समोर दुकानात गेले असतील तिथे शॉपमध्ये, पाय पाय गेलेत तिला घेऊन, कारण ती बोलली असणार आहे की गाडीवरती नको, पाय पाय जाऊ. <laughs> तर मस्तपैकी थंड थंड वातावरण आहे. तृषाचा ॲन्युअल डे, त्याची पण तयारी चालू आहे आता. कधी आहे, दुपारी घेतात की या थंडीमुळे रात्रीच आहे काय माहिती आता, पण आहे ॲन्युअल डे तिचा. डान्स आहे एक, छान करते तसं. आणि आता ते प्रॅक्टिस वगैरे स्कूलमध्ये चालू होत्या सगळ्या गोष्टी. आली. काय आणलं? मसाले नाही आणले का माझे? कुठे आहे मग? आणि भेटले का दोन्ही पण इथं? नाही भेटले?
सुहाना भेटला.
पण कोणते आणले?
संडे म्हणजे सुहाना, तीच गरम मसाला ना.
गरम मसाला नाही, संडे मसाला.
मला म्हणला संडे मसाला नाही, गरम मसाला. संडे कंपनी.
अहो संडे मसाला वेगळा आहे, संडे कंपनी नाहीये. संडे मसाला आणि कांदा लसूण मसाला सांगितला होता. मसाला चुकीचा आणला असं वाटते. धरा घ्या पिऊन. बघते मी माग जाऊन आता. बाबू धरा लाडू खाऊन घ्या. मस्त वाटतं ना? हे घे लाडू खा पहिले. मी मसाला बघून आले ना. दे. करा. नाही टाकली वाटतं तुम्ही. तुम्ही तसंच हलवत बसले का?
मग घ्या टाकून.
हिच्या ग्लासमध्ये टाकली मी, तुमच्या ह्याच्यात टाकलीच नाही.
टाकली.
नाही टाकली. तिला चारा तो लाडू मग, आधीच लेट झाले किती. तृषाच्या ग्लासमध्ये टाकली मी साखर, यांच्या टाकलीच नाही. आणि ते बसले मिक्स करत किती वेळ. चुकीचाच मसाला आणलाय मी. यांना संडे मसाला सांगितलेला, गरम मसाला आणलाय. हा आहे, वापरत पण नाही मी हा जास्त. हा बरोबर आहे कांदा लसूण. हा परत माघारी द्यायला सांगते आता. भाजी त्याच्यासाठी राहिली आहे माझी. तो मसाला नाही, चुकीचा मसाला आहे. त्याला द्या माघारी आणि गावात ना आणा मग. आता भाजीला लेट होईल बघा बरं मला किती तुमच्यामुळं. 2 मिनिटात देऊ शकता ना आणून तुम्ही गाडीत? तुम्ही येऊपर्यंत भाजी होती अहो मग शिरूरवरनं. द्या तेवढं करा. धर का बाई लाडू खा. उठले तर बरं होईल तुम्ही. खाल्ला ना? आता कोणता आणताल? संडे. धर. नाही नाही, हाताने हँडने दूध प्यायचं. सगळेजण म्हणतील मग तृषा कसं काय बॅड झाली बाई, तृषा हँडने खात पित नाही का आता, असं वाटेल मग.
संपतच नाही मग.
संपत नाही, संपत संपत.
नाही.
सगळे देते.
काय देतात?
चॉकलेट.
टीचरला ना? तुला पण द्यायचंय का मग? टीचरसाठी घेऊन आली आहे. म्हणते की सगळेजण चॉकलेट देतात टीचरला, हो ना? तुला नाही खायचं?
मला आहे ना.
तुला ते आणि टीचरला ते का?
दोन नाही सुद्धा.
सुजाना मिसला आणि सोनाली मिसला, दोघींना पण का? चॉकलेट देऊ का तुला? फ्रीजमध्ये चॉकलेट्स आहेत, 2 चॉकलेट्स देऊ का मग?
हा.
मग एक सुजाना मिस आणि एक सोनाली मिसला दे. ओके.
हा बोला.
तो राहू दे घरी, चॉकलेट दे ना मग त्यांना. चॉकलेट आहेत ना.
मला हवलं नको.
फिनिश. हे बघ, हे आवाला दे.
एवढे हे.
ते इथेच ठेव, ठेव टेबलवर ठेव.
इथं हे.
दोन दोन दे टीचरला, 2 2 चॉकलेट दे. अजून घे ना हे सगळे.
सगळे.
हो, अच्छा हे तुझ्या हँडमधले ते ठेव. आणि हे नाही. ओके, खिशात ठेवून देऊ का?
हा आणि
खिशामध्ये ठेवून देऊ का? ये इकडं, खिशात ठेवू आपण.
एक सारखं तुला.
आता शूज घालायचे, पप्पा येतात, जायचा आता टाइम झाला.
ते टीव्ही चालू लावडे. टीव्ही चालू लावडे.
हो, टीव्ही चालूच असतो, टीव्ही नाही बंद करत मी. ठेव चॉकलेट. चल शूज घालूयात आपण. ओके, चलो चलो चलो. ते राहू दे ना, ते पण घेऊन जायचं का? चलो मग.
पप्पा.
पप्पा येतात ना, मसाला आणायला गेलेत ना. इकडे ऊन मध्ये उभं राहू, चल, फार थंडी आहे. वा वा वा, रोज बघ कसं आलंय मस्त पिंक कलरचं.
पप्पा
पप्पा इथे समोर नाही गेले बाबू, गावामध्ये गेलेत आतमध्ये.
मग
तिकडे रोडच्या साईडला आहे ना ते एक दुकान, तिकडे गेलेत.
ते होती चॉकलेट ना तिथे तर
तिकडे नाही, चॉकलेट तू इथनं आणली समोरनं, पप्पा लांब गेलेत. येतील.
मी शिरू का बरोबर?
काय खेळती? नको तिकडे नको जाऊ, इथे ऊन मध्ये छान वाटतं, इकडे उभी राहा. इथे रात्री शेक करतो मस्त, विटा 4-5 बाजूने विटा आहेत, सगळेजण बसतात मस्त, भांडे घासून येतात आणि इथे बसतात, छान वाटतं जरा गरम गरम. मग हुरडा आला की आपण याच्यावरच हुरडा भाजत जाऊ. अजून आले नाहीत त्याला दाणे वगैरे.
कशाला?
ते हुरडा असतो बाबू, हुरडा पार्टी.
बघती.
त्याचा करायचा असतो हुरडा. ते कणीस आणायचं तोडून, त्याला भाजायचं असतं.
ते कोणी कोणी ते?
मग त्याचा खाऊ तयार होतो. कणीसच म्हणतात त्याला, पण ते कॉर्नचं कणीस नाही,
मग
हे वेगळं आहे. बाजरी, ज्वारी माहिती ना तुला? ज्वारी भाकरी बनवतो ना आपण, भाकरी, भाकरीचं असतं ते.
हा.
पण कवळं असतं ना ते असं छोटं छोटं बेबीज, तेव्हा मग त्याचा खाऊ तयार होतो. बापरे या कसं समजवायला लागते मलाच कळत नाही का कसं सांगू मी.
मग ते छोटे छोटे बेबी आहे.
छोटे छोटे बेबी आहेत. जरा हाच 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 मसाला. बाय. टिफिन सगळा फिनिश करून काय
दरवाजा.
<laughs> बाय. हट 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 हट, मस्ती करतात बघ. भाजी होते या टायमिंग पर्यंत, पण आज मसालाच नव्हता आणला, तर तो चुकीचा मसाला आणला मिलनने, नाहीतर या टायमिंग पर्यंत स्वयंपाक सगळा झालेला असतो. आता वांग्याची भाजी बनवायची आहे, मसाला वांग. तर आता छान ते आहे ना कापून चिरून घेते. मसाला सगळा काढलेला आहे, लसूण सोलायचा आहे मला. त्याला पाण्यामध्ये टाकते आधी पहिले वांगे जरा चार फोडी करून आहे ना पाण्यामध्ये टाकते आणि मग मसाला बनवून घेते. तर असं काहीसा छानसा आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. उषा गेली आहे स्कूलला आणि त्याच्यामुळे घर रिकामं झाले. ती येईपर्यंत करमतच नाही, घर पूर्ण रिकामं रिकामच असतं. तर चला आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते मी. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.